करिश्मा कपूर, शिल्पा शेट्टी आणि अक्षय कुमार मुख्य भूमिकेत असलेला जानवर चित्रपट. शिल्पा शेट्टींचा मुलगा ट्रेन अपघातात नदीपात्रात पडून गायब होतो. तो अक्षय कुमारला मिळतो आणि अक्षय कुमार अर्थात चित्रपटातील बाबू लोहार या मुलाला सांभाळतो. बरीच वर्षे शिल्पा शेट्टी त्या मुलांचा शोध घेते आणि शेवटी तिला तो मिल मुलगा, हरवलेला मुलगा मिळतो. चित्रपटामध्ये अनेकदा आपण बघतो की कधी कधी आईवडिलांना आपलं मूल नकोसं असतं, मग ते मुलाला मंदिरात सोडून जातात. मग कुणीतरी दयाळू व्यक्ती येते आणि त्या बालकाला घेऊन जाते. त्यानंतर ते बाळ मोठं होतं आणि आपल्या आईवडिलांचा शोध घेतं. पण खऱ्या आयुष्यात असं घडलं तर? अशीच एक घटना बीडमध्ये समोर आली आहे. फ्रान्समधील नेहा असंन्ते नावाची तरुणी आईवडिलांच्या शोधात परळीत दाखल झाली आहे. तब्बल एकवीस वर्षानंतर ती तिच्या खऱ्या आईवडिलांचा शोध घेत आहे. आता ही नेहा असंन्ते कोण आहे आणि तिची कहाणी काय आहे, तर ऐका. एकवीस वर्षापूर्वी बीडच्या परळी वैजनाथ मंदिर परिसरात निर्दयी एका जोडप्याने आपल्या चिमुकल्या मुलीला मंदिराच्या गाभाऱ्यात ठेवून पळ काढला होता. आता ती मुलगी फ्रान्सहून आपल्या जन्मदात्याच्या जन्मदात्या आईवडिलांच्या शोधात परळीमध्ये दाखल झाली आहे. नेहा असंन्ते असं या मुलीचं नाव आहे. तिचे सांत्वन आणि जबाबदारी फ्रान्स येथील कुटुंबियांनी घेतली. आता ती एकवीस वर्षानंतर नेहा आपल्या मूळ जन्मदात्या आईवडिलांच्या शोधात परळीत आली. आठ जून दोन हजार दोन रोजी परळीच्या वैजनाथ मंदिर परिसरात टोपलीमध्ये एक ब लहान बाळ.
मग सापडल्याची घटना घडली होती. मंदिराचे तत्कालीन लेखपाल विनायक खिस्ते यांना ते आढळून आलं होतं. याची माहिती त्यांनी पोलिसांना दिली. त्यानंतर हे बाळ बालकाश्रम पंढरपूर येथे दाखल करण्यात आलं होतं. त्या लहान बाळाला तेथून एकोणतीस जो जून दोन हजार दोन रोजी प्रीतम मंदिर पुणे या संस्थेत दाखल करण्यात आलं. तेथून तिला फ्रान्समधील असंन्ते नावाचे दांपत्य दत्त यांनी तिला दत्तक घेतलं. त्यानंतर तिचे पालनपोषण केलं, तिचा सांभाळ केला, तिला मोठं केलं. आज ती एकवीस वर्षानंतर नेहा आपले जन्मदाते आईवडील कोण आहे यांचा शोध घेत परळीत आले आहेत. यासाठी ॲडव्होकेट अंजली पवार यांनी दोन हजार वीसपासून शोधकार्यास सुरुवात केली होती. अंबाजोगाईचे दगडूदादा लोमटे आणि परळीतील बाळासाहेब देशमुख यांच्या मदतीने विनायक खिस्ते जो त्या मुलीला सापडलं होतं तो हा व्यक्ती यांचा शोध घेतला आणि त्याचबरोबर पोलीस रेकॉर्ड देखील पोलीस ठाण्यातील रेकॉर्ड देखील सोडण्यात आलं. या मुलीबाबत ज्यांना कोणास माहीत असेल त्यांनी अंजली पवार यांच्याशी संपर्क साधण्याचा अहवाल देखील करण्यात आला आहे. धन्यवाद.